महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरण रेल्वे चालू झाल्याने नोकरदार, विद्यार्थी यांचा वेळ व पैसा वाचू लागला आहे. परंतु वाहन पार्किंगचे दर रेल्वे प्रवासापेक्षा महाग असल्याने रेल्वे प्रवासी वर्ग नाराजी व्यक्त करीत आहे. न्हावाशेवातील एका प्रवाशाचे असे म्हणणे आहे की, आम्हाला न्हावाशेवा ते नेरूळ किंवा बेलापूर रिटर्न तिकीट वीस रुपये खर्च होतो, पण वाहन पार्किंगसाठी तीस रुपये खर्च होत आहे. याबाबत रेल्वे प्रशासनाने पार्किंग फी कमी करण्याची मागणी प्रवासी वर्गातून होत आहे. उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश निकम यांची बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागी न्हावाशेवा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोते यांची नियुक्ती करण्यात आली असून राजेंद्र कोते यांनी पदभार स्वीकारला आहे. गेटवे ते मांडवा जलवाहतूक सव्वीस मे पासून तीन महिने बंद ठेवण्यात येणार आहे. पावसाळ्यात प्रवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सव्वीस मे ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत गेटवे ते मांडवा जलवाहतूक बंद करण्याचे निर्देश मेरीटाईम बोर्डने दिले आहेत. घारापुरी बेटावरील तीन गावांना तीव्र पाणीटंचाईचा सामना करावा लागत आहे. यावर्षी पडलेल्या अपुऱ्या पावसामुळे घारापुरीमधल्या धरणातील पाणी आटलं असून गाळ राहिला आहे. ग्रामपंचायतीच्या मालकीच्या विहिरीतून काही ठिकाणी पाणीपुरवठा केला जातो, परंतु तेवढा पाणी ग्रामस्थांना पुरेसा नसल्याने घारापुरीजवळच्या बुचर आयलँडजवळून समुद्रीमार्गे हे पाणी आणले जात आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.